हिंदवी जनक्रांतीचे अजय पाटील साळुंके यांच्या हद्दपारीच्या आदेशाला विभागीय आयुक्तांनी स्थगिती दिली आहे. अजय पाटील साळुंके यांना छत्रपती संभाजीनगर, नाशिक, अहिल्यानगर, जालना या चार जिल्ह्यातून हद्दपार करण्याचे आदेश उपविभागीय अधिकारी वैजापूर यांनी पाच एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पारित केले होते. अजय पाटील साळुंके यांनी ॲडव्होकेट योगेश जाधव यांच्या मार्फत विभागीय आयुक्त यांच्याकडे प्रकरणात अपील केली होती. या अनुषंगाने सात जुलै रोजी विभागीय आयुक्त कार्यालयात सुनावणी पार पडली. दरम्यान अजय पाटील साळुंके यांची बाजू मांडत ॲडव्होकेट योगेश एस जाधव यांनी प्रभावी युक्तिवाद केला. प्रकरणात विभागीय आयुक्तांनी उपविभागीय अधिकारी वैजापूर यांचे पाच एप्रिल दोन हजार पंचवीसचे आदेश अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत स्थगित करण्याबाबतचे आदेश दिले आहेत.
सामाजिक कार्यकर्ते अजय पाटील साळुंके यांच्यावर जो तडीपारीचा आदेश पारित केला होता, सदरील आदेशाला अजय पाटील साळुंके आणि त्यांचे जिवलग मित्र प्रशांतजी बोत्रा आणि समस्त गोरक्षक वैजापूर तालुका हे एक दिवस माझ्याकडे येऊन भेटले आणि त्यानंतर आम्ही विभागीय आयुक्त साहेब यांच्याकडे तडीपार अपील दाखल केलं. सदरील तडीपार अपिलामध्ये जी सुनावणी झाली सात जुलै रोजी, त्या सुनावणीमध्ये युक्तिवाद झाला. त्याच्यामध्ये केवळ सात गुन्हे त्यांच्यावर दाखल होते वैजापूर तालुक्यातील शिवर पोलीस स्टेशनमध्ये फक्त, बाकी इतर चार जिल्ह्यामध्ये त्यांच्यावर कुठल्या प्रकारचा गुन्हा नाही. आणि ते एक सामाजिक कार्यकर्ते असल्यामुळे साहजिक आहे त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचे सामाजिक गोष्टी करताना त्यांच्यावर गुन्हे दाखल होणं साहजिक आहे. आणि गृह विभागाने त्याच्यामध्ये सामाजिक आणि राजकीय आंदोलनामध्ये जे गुन्हे दाखल झाले ते सगळे वापस घेण्याचा निर्णय पण घेतला आहे. या गोष्टीचा सुद्धा त्यांना फायदा झाला. परंतु त्यांच्यावर झालेला तडीपारीचा आदेश पूर्णपणे राजकीय वैमनस्यातून तयार झालेला आहे आणि या तडीपारी आदेशाला माननीय विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांनी ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत स्थगिती दिलेली आहे आणि त्याची पुढची सुनावणी अजून त्या तारखेला होईल. त्याच्यावर.